औरंगजेब हा स्वराज्याचा शत्रू आहे, म्हणजेच संपूर्ण महाराष्ट्राचा शत्रू आहे आणि अशा महाराष्ट्राच्या शत्रूचे उदात्तीकरण करणे हा फौजदारी गुन्हा असावा, असा कायदा अधिवेशनात महाराष्ट्र सरकारने तातडीने करावा, अशी मागणी महाराष्ट्र सरकार व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे शिवरायांचे मुस्लिम मावळे अरबाज शेख व श्री राजजी गुजर प्रतिष्ठान यांच्या वतीने बुधवार दिनांक पाच मार्च रोजी सर्किट हाऊस येथे झालेल्या पत्रकार परिषदेत केली आहे.
प्रशांत कोलटकराचा विषय काढला. प्रशांत कोलटकराला वारंवार आम्ही तीन चार पद्धतीने विरोध केला आहे. नुसतं प्रशांत कोलटकरांना नाही तर आम्ही सोलापूरकरांना सुद्धा विरोध केलेला आहे. आणि अबू आझमीचा राहिला विषय, अबू आझमीला जात म्हणून विरोध करत नाही. अबू आझमीला विरोध यासाठी करतोय की अबू आझमी ज्या व्यक्तीचे उदात्तीकरण करतोय त्या व्यक्तीनं महाराष्ट्राचं सलग चोवीस वर्ष शोषण केले. आमच्या भूमीचं शोषण करणाऱ्या व्यक्तीला जर कोण आमच्या भूमीत येऊन आमच्या भूमीत येऊन आमदार बनतो, संविधानाचा दाखला देतो, जो संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं, त्या संविधान लिहिताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटले की हा संविधान लिहिणं मला सोपं गेलं कारण माझ्यासमोर छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा आदर्श होता. अशा बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाला आदर्श शिवरायांच्या राज्याचा असणारा आदर्श असलेला हा संविधान, जो औरंगजेब शिवरायांचं राज्य बुडवायला आला त्या औरंगजेबाची स्तुती जर कोण करत असेल आणि महाराष्ट्राचा विधिमंडळाचा असा नेता आहे, महाराष्ट्राचा आमदार आहे तो, मग त्याला किती जबाबदारीनं वागलं पाहिजे. एक तर त्याला मराठी येत नाही, वारंवार हा माझ्यामते त्याचा पहिला विषय नाही, याच्या अगोदर पण तो असा बरळलेला आहे. माझं म्हणणं एक आहे, इथला भूमिपुत्र मराठा मुसलमान समाज समर्थ, आमच्या सामर्थ्य आहे आणि आम्ही समर्थ आहोत. अशा पिलावळांनी इथं पोट भरायला यायचं, पोट भरायचं आणि गपगुमान जगायचं. आमच्या राजाची विटंबना केलेली आम्ही सहन करणार नाही. आणि कोलटकर राहिला कोलटकराचा विषय, तर कोलटकराचा विषय आता अबू आझमी बोललाय म्हणजे आज अबू आझमीचा खरं बोलवता धनी कोण आहे हे प्रशासनानं शोधावं. कोलटकराला दाबायसाठी अबू आझमी बोललाय का, कोलटकराची सुपारी अबू आझमीने घेतली आहे का, आता हे ठरवावं. पण कोलटकर जितका आम कोलटकरही आमच्यासाठी शत्रूच आहे आणि अबू आझमी आमच्यासाठी शत्रू आहे. जो कोण छत्रपती घराण्याच्या विरोधात बोलल तो आमचा शत्रू, मग त्याची जात धर्म पंथ कोणताही असेना. आमच्या सर्वांची निष्ठा, सर्व मराठा मुस्लिम समाजाची निष्ठा, राज्य गुजर प्रतिष्ठानची निष्ठा छत्रपती शिवरायांच्या गादीशी, रायगडाच्या राजाच्या सिंहासनाशी. त्यामुळं कोलटकर असो, अबू आझमी असो, सोलापूरकर असो, कुणी असो, तो शत्रू आहे.